ओम शांती. बारा जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी या मुरलीचं नाव आहे विश्वाचा उध्दार आधार मूर्त आत्म्यांमुळेच. आज बाप दादा विश्वाच्या आधारमूर्त मुलांना पाहत आहेत. बाप दादा म्हणतात, जेव्हा तुम्हा श्रेष्ठ आत्म्यांची चढती कला वा उडती कला होते तेव्हाच तुम्ही साऱ्या विश्वाचा उद्धार करण्याच्या निमित्त बनता. मुक्ती वा जीवनमुक्ती प्राप्त करण्याची सर्व आत्म्यांची जन्मोजन्मीची इच्छा पूर्ण होते. खूप काळापासून असलेले दुःख आणि अशांती संपून जाते, कारण शांतिधामचे निवासी बनून जाता. बाप दादा नेहमी म्हणतात, पहिले बच्चे पीछे बाप. बीजच्या सोबतच वृक्षाच्या मूळमध्ये तुम्ही आधारमूर्त श्रेष्ठ आत्मा आहात. बाप दादा अशा श्रेष्ठ आत्म्यांना भेटायला येतात. तुम्ही अशा श्रेष्ठ आत्मा आहात की निराकार आणि आकारलाही स्वतःसारखे साकार रूपात आणता. यावेळी स्मृती स्वरूपने नेहमीसाठी समर्थ स्वरूप बनून जाल. हे एवढं लक्षात ठेवलं तर हदची काळजी संपून जाईल. कोणतीही काळजी परिवर्तित होऊन जाईन. यामुळे आत्म्यांचे लक्ष बाबांकडे जाईल. जसे विज्ञानाने फक्त बटन दाबल्याने सर्व कचरा स्वतःकडे ओढून घेण्याचे साधन बनवले आहे, असेच शांतीच्या शक्तीने या अटेन्शनच्या समर्थ स्वरूपने अनेक आत्म्यांचे टेन्शन संपून जाईल.
मग त्या आत्मा अनुभव करतील, टेन्शन संपलं, पण कसं संपलं, कोणी संपविलं? आणि त्यांचं लक्ष जाईल शिवशक्तीकडे. जेव्हा तुम्ही शक्तिशाली बनाल तेव्हा दूर असलेल्या अनेक आत्म्यांचे टेन्शन दूर करण्याच्या निमित्त बनाल. विज्ञान श्रेष्ठ आत्म्यांच्या श्रेष्ठ कार्यात सहयोगी आहे. थोडीशी हलचल होईल तेव्हा तुम्ही अचल राहिले तर तुमच्याकडे आत्मा चुंबकाप्रमाणे आकर्षित होतील. कारण दिवसेंदिवस आत्मा निर्बल होत जातील. जे की स्वतः पुरुषार्थ करू शकणार नाही, अशा निर्बल आत्म्यांना तुम्ही तुमच्या शक्ती स्वरूपने शक्ती देऊन बाबांकडे आणायला मदत कराल. असे नेहमी उडती कलाचे अनुभवी बना. यामुळे अनेक आत्म्यांना दुःख अशांतीपासून दूर करून योग्य ठिकाणी पोहोचवू शकाल. स्वतःच्या पंखांची शक्ती लागेल. पहिले स्वतःचे पंख मजबूत करा. स्वतः समर्थ बना. तेव्हा सत्यतीर्थ बनून अनेकांना पावन बनवून मुक्ती प्राप्त करवू शकाल. थोडीशी हलचल झाली की एकीकडे कुंभकर्ण जागे होतील, दुसरीकडे संबंध संपर्कात आलेल्या आत्मा ज्या अजूनही जागे झालेल्या नाही त्यांना जाग येईल. ओम शांती.